नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणि आज आपण करणार आहोत वांग्याचं भरीत. थोड्या वेगळ्या पद्धतीने हे वांग्याचं भरीत केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या घरात नेहमीच वांग्याचं भरीत वगैरे करत असतील वेगळ्या पद्धतीने, तर हे एक वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत केलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया. तर एक असं मोठं वांगं घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि थोड्याशा चिऱ्या मारून घेतल्या आहेत, जेणेकरून हे आतमधून असं किडलेलं आहे की आपण पाहू शकतो. तर हे वांगं चांगलं आहे. तर इथे मी हे वांग्याला तेल लावून पण घेतलेलं आहे. आता इथे वांग्याच्या भरितासाठी 2 टॅमॅटो, 4-5 मिरच्या आणि थोडेसे लसणाचे पाकळ्या घेतलेले आहेत, तेही आपण छान असं भाजून घेणार आहोत या पद्धतीने. तर इथे आपल्या टॅमॅटो वगैरे भाजून झाल्यावर इथे मी आता वांग आहे तेही चांगलं असं भाजून घेते गॅसवर. तर इथे छान असं हे भाजून घेऊया या पद्धतीने. तर इथे वांग आपलं छान असं भाजलं आहे. आता आपण ह्याची सालं काढून घेऊया. जेवढी वरवरची सालं तुम्हाला काढता येईल तशी आपण काढूया. तर इथे जास्त काढत बसायचं नाही, तर इथे जेवढं निघत असेल तेवढं काढायचं. तसंच भाजलेलं जे टॅमॅटो त्याचेही साल आपण काढून घेऊया. इथे मी आता वांग्याच्या भरितासाठी 3 कांदे तसेच थोडंसं कढीपत्ता घेतलेला आहे. तर इथे आपण थोडंसं चॉपिंगमध्ये आता हे बारीक कांदे करून घेणार आहोत. तर इथे मी कांदे, मिरची आणि लसूण हे सगळं एकत्र असं छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहे चॉपरमध्येच. तर इथे वांग्याचं भरीत पण आहे, वांग आहे ते पण असं चॉपिंग करून घेतलेलं आणि टॅमॅटो जे भाजलेलं होतं तेही आपण चॉपिंग करून घेतले, जेणेकरून छान असे बारीक होतील. तर इथे फोडणीसाठी मी कढई ठेवलेली आहे. थोडंसं फोडणीवर जिरं घालून घेऊया आणि त्यामध्येच आपण जो कांदा, मिरची आणि लसूण आहे तो तेलावर टाकूया आणि छान असं गुलाबीसर होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. ते इथे छान असं परतवल्यानंतर इथे थोड्या वेळाने आपण ह्यामध्ये कढीपत्ता मी टाकायला विसरलेली, ते इथे मी आता कांद्यावर कढीपत्ता टाकते. तर तुम्ही सुरुवातीलाच कढीपत्ता टाका, ज्याने तो चांगला असं तेलामध्ये परतला जाईल. तर इथे मी कांदा थोडासा शिजून घेतल्यावर थोडी धणे पावडर, हळद, घरगुती आपला मसाला आहे तो आणि थोडासा गरम मसाला. तसंच मी इथे कांदा लसूण वापरते. कांदा लसूण वापरणं हे अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नाही आवडत असेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. नुसता का आपला घरचा हळद मसाला वापरला तरी चालेल. तर इथे थोडीशी मिरची पावडरही टाकून मी आता कोथिंबीर टाकले, मिक्स करून घेतले, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि छान असं आपण मिक्स करून घेऊया.
आणि इथे थोडंसं शिजल्यावर कांदा आपला, यामध्येच मी टॅमॅटो परतवते. तर इथे तिखट इकडे मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे, तर तुम्हाला जसं चवीनुसार लागेल त्या पद्धतीने तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता इथे आपलं सगळं साहित्य असं मिश्रण करून झाल्यावर इथे शेवटी आपण हे वांगं जे आपण कुस्करून घेतलेलं आहे चॉपरमध्ये, चॉपिंगमध्ये, तर ते आपण घालून घेऊया. तर छान असं वांगं आपलं आता ह्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. तर इथे माझ्याकडे शेंगदाणे अवेलेबल नव्हते, तर तुम्ही वरून शेंगदाणेही टाकले तर छान असं तुमचं वांग्याचं भरीत लागेल. तर अगदी छान असं वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीरही टाकलेली आहे आणि या पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत करू शकता. छान अशी वेगळ्या पद्धतीने आणि चवीला एकदम सुंदर असं हे वांग्याचं भरीत लागते. तर वांग्याचं भरीत आपलं तयार आहे या पद्धतीने आणि हे नक्की करून बघा आणि मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.